Hello students, today we are going to play one more interesting game and the name of the game is Mind Game. कोणता गेम?
Mind game.
बघा इथे तुमच्या समोर मी काय ठेवलेलं आहे. हा आहे एक क्यूब. क्यूब म्हणजेच काय? घन, है की नाही? क्यूब बघितलाय ना तुम्ही? खेळताना वापरता ना तुम्ही? तुम्ही ज्यावेळेस ते सापशिडी वगैरे खेळता त्यावेळेस तो क्यूब असतोय की नाही, त्याच्यावर डॉट्स असतात वन टू थ्री, तसाच हा पण क्यूब आहे बरं का. आता तुम्हाला याचं काय करायचं ते नीट सांगते, नीट ऐका. तुम्हाला याच्यापासून बनवायचे आहेत तीन त्रिकोण. किती?
तीन.
आणि किती स्टिक हलवायच्या? तीनच. स्टिक पण तीन हलवायच्या आणि त्रिकोण सुद्धा किती तयार झाले पाहिजेत?
तीन.
एवढं इझी गेम आहे, एवढं इझी आहे ना? हो ना सरस्वती, इझी आहे ना? चला मग आता सरस्वतीचाच टर्न. सरस्वतीला इझी वाटते ना? ओके स्टार्ट बेटा. चला ओके, वन स्टिक तिने हलवलेली आहे. Second and one more chance Saraswati, last chance तुझ्याकडे. हा, कुठे ठेवता येईल बघ, कुठे ठेवायची, ठेव लवकर. ओके चला आता तिने बनवलेले मोजूयात. वन टू आणि थ्री. आणि हे सगळे तर इनकम्प्लीटच राहिले सरस्वती. आपल्याला परफेक्ट किती त्रिकोण तयार करायचे? तीन. एक पण स्टिक शिल्लक राहिला नको. वेल ट्राय बेटा, आहे तसंच ठेव आता. सरस्वती रेडी बेटा? ओके स्टार्ट बेटा. बघूया आता जमतंय का समृद्धीला. ओके वन चान्स झालेला आहे हा समृद्धी. सेकंड चान्स नाही, तिकडे नको का? कुठे ठेवायची मग? ओके आणखीन एक चान्स आहे हा. कुठे ठेवते बघ बरं आता, बघ विचार कर आणि ठेव. कुठे ठेवणार आहेस? ठीक आहे ओके, तिने तिथे ठेवलेली आहे. आता मोजूया किती त्रिकोण बनवलेत तिने. वन टू थ्री. आणि हा तर इनकम्प्लीटच राहिला है की नाही समृद्धी? आपल्याला तीन परफेक्ट त्रिकोण तयार करायचे आहेत आणि कोणती स्टिक शिल्लक राहिला नको. वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. कार्तिकी बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. ओके चला फर्स्ट चान्स कार्तिकीसाठी. तीन स्टिक हलवून तीन त्रिकोण तयार करायचे हा कार्तिकी. नको तिथे पण नको का? मग कुठे ठेवणार आहेस? कार्तिकी कन्फ्यूज झालेली दिसती आहे ना कार्तिकी?
ओके, आता सेकंड चान्स हा कार्तिकी. ओके, कार्तिकीने इथे ठेवलेला आहे. आणखीन एक लास्ट चान्स आहे कार्तिकी तुझ्याकडे. ओके, आता किती झाले कार्तिकी? वन टू थ्री आणि ही एक स्टिक मात्र शिल्लक राहिली. काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. परी बेटा रेडी?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. चला, पहिला चान्स झालेला आहे परीचा. सेकंड चान्स परी. ओके, आणखीन एक चान्स आहे परी तुझ्याकडे. हा, लास्ट चान्स परीचा. आता बघू काय करते परी. ओके, तिने ती स्टिक उचलली आहे, तिकडे ठेवलेली आहे. परी बघ बरं किती त्रिकोण झाले तयार. हा वन. आता ही स्टिक हलल्यामुळे हे दोन काही त्रिकोण आपण पकडू शकत नाहीत आणि ह्या दोन स्टिक तर शिल्लक राहिल्या, हे की नाही? झाले का तीन त्रिकोण परी? नाही. ठीक आहे, पुन्हा ठेवा आहे तसंच. किरण बेटा रेडी?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. चला, पहिला चान्स झालेला आहे किरणचा. एक स्टिक तिने ठेवलेली आहे. तिकडे नाही ठेवायची का किरण? मग कुठे ठेवायची बघ, विचार कर. One. Okay, second chance and last chance. हां आता ओके, मोज आता किरण किती झाले, तूच मोज.
एक, दोन, तीन, चार.
चार झाले. आपल्याला किती बनवायचे आहेत किरण? तीन. वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसं ठेव. हा सुंदरम रेडी बेटा?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स हा सुंदरम तुझा. हा ओके, सेकंड चान्स. ओके, अजून एक चान्स हा सुंदरम, लास्ट चान्स. कुठे ठेवायची बघ. ओके, आता मोजूयात किती झालेत. वन टू थ्री आणि हा मात्र इनकम्प्लीट राहिला है ना सुंदरम?
हो.
ठीक आहे, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. आदित्य बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता आदित्यला जमतंय का. ओके, पहिली स्टिक त्याने उचललेली आहे. कुठे ठेवायची आता आदित्य, विचार कर. बरोबर तीन त्रिकोण तयार झाले पाहिजेत.
Okay okay second second chance हा आदित्य. बघ कुठे ठेवतोय, विचारात पडलेला आदित्य. हां ओके, आणखीन एक आता लास्टचा चान्स. हां ती ठेवली स्टिक तिथे ना, आता आता तिसरा चान्स आहे. बघ कुठे ठेवायचं आहे. ओके इकडे ठेवलेलं आहे. आता बघा त्रिकोणच तयार झाला का? एक सुद्धा त्रिकोण तयार झाला का? नाही. ठीक आहे, पण तू प्रयत्न तर केला बेटा. ओके पुन्हा आहे तसंच ठेव. आर्यन रेडीस का बाळा? ओके स्टार्ट बेटा. ओके पहिला चान्स हा Aryan. Okay one, second chance. ती नाही घ्यायची का? ओके मग दुसरी घेतलेली आहे त्यांनी स्टिक. बघूया कुठे ठेवतोय. ओके आणखीन एक लास्ट चान्स, लास्टचा चान्स आहे. बघूया आता किती झाले त्याचे त्रिकोण. बघा वन, हां हा छोटासा एक, टू आणि हा मोठा एक, तीन, चार. बापरे खूप सारे झालेत. आणि ही स्टिक तर तशीच राहिलेली आहे. पण आपल्याला किती हवेत? तीन त्रिकोण झाले का मग? नाही. ठीक आहे, काही हरकत नाही बेटा, आहे तसंच ठेव. समर्थ रेडी बाळा? Okay start. Okay आता पहिला चान्स आहे समर्थचा. ओके ओके सेकंड चान्स हा समर्थ. बघ कुठे ठेवायची. ओके मध्ये ठेवायची का तुला? ठीक आहे. अजून एक चान्स आहे, लास्टचा चान्स. कुठे ठेवायची? ओके किती झाले मोज आता, तूच मोज.
एक, दोन, तीन, चार,
चार त्रिकोण तयार झाले. पण आपल्याला किती हवे आहेत समर्थ?
तीन.
तीन. पण चांगला प्रयत्न केला बाळा तू. हा पुन्हा आहे तसंच ठेव. समर्थ बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. चला पहिला चान्स. समर्थाने पहिली स्टिक हलवलेली आहे. Okay second chance and last chance हा समर्थ. ओके किती झाले मोज रे समर्थ?
One, two, three.
Three झालेत. पण ही स्टिक मात्र तशीच राहिली ना शिल्लक समर्थ. इथे पण एक त्रिकोण तयार व्हायला हवा होता. काही हरकत नाही, पण तू खूप छान प्रयत्न केला. सगळ्यांपेक्षा वेगळं उत्तर त्याने शोधलेलं आहे. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. शिवराज बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. बघूया आता शिवराजला जमतंय का. तीन चान्स आहेत हा Shivraj. Okay first chance, second chance and last chance हा शिवराज. बघूया आता शिवराजला जमलंय का. लास्ट चान्स हा शिवराज.
आपल्याला तीन त्रिकोण तयार करायचे शिवराज. ओके, बघूया आता किती झाले आहेत. बघा, हा वन आणि इकडचा टू आहे की नाही, हा थोडी स्टिक हे करते आणि इथला थ्री फोर. बापरे, आणि ही स्टिक तर शिल्लक राहिली शिवराज, आहे की नाही शिवराज? आपल्याला परफेक्ट तीन स्क्वेअर तयार करायचे सेम साईजचे. बट वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. वीरभद्र रेडी बेटा?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता वीरभद्रला जमतंय का. Okay, one two and one more chance. हां, लास्ट चान्स. बघ कुठे ठेवता येईल. ओके, आता मोजूया आपण किती झालेत ते. One two three four five, पाच बनवले त्रिकोण आणि ही एक स्टिक मात्र शिल्लक राहिली. आपल्याला किती बनवायचे? तीनच, हे की नाही? तीनच बनवायचे. बट वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव आता. श्रीषा रेडी बेटा?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. बघूया श्रीषाला जमतं का. ओके, वन चान्स झाला Shrisha. Second chance and one more chance. हां, लास्ट चान्स. ओके, किती झाले आता मोज?
एक दोन तीन
तीन. आणि हे स्टिक्स मात्र शिल्लक राहिल्या. आपल्याला परफेक्ट किती बनवायचे?
पाच.
तीनच, तीनच बनवायचे आहेत. ओके, वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. आरुषी रेडी बेटा?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स हां Arushi. Okay, second chance and last chance. बघ जमतंय का तुला, लास्ट चान्स आहे तुझा. ओके, बघ कुठे ठेवता येईल. किती झाले मोज आता?
One two three four.
Four झाले. आपल्याला किती हवे आहेत?
Three.
Three झाले का मग?
नाही.
नाही, ठीक आहे, काही हरकत नाही बेटा, पण तू प्रयत्न तर केला चांगला. पुन्हा आहे तसं ठेव. हा चैतन रेडी?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. फर्स्ट चान्स हा. ओके, गुड. चैतननी सगळ्यात वेगळा विचार केला थोडंसं. ओके, फर्स्ट चान्स झाला या Chaitan. Second chance. Okay, and last chance हा चैतन.
Last chance. Okay, आता किती झाले बघा, वन आणि हे थोडंसं मिस झाली आहे टू. हां, टू ट्रायंगल्स आणि दोन स्टिक तशाच राहिलेल्या आहेत. आपल्याला झाले का परफेक्ट तीन त्रिकोण? नाही, काही हरकत नाही बेटा, आहे तसंच ठेव पुन्हा. श्रावणी रेडी बेटा?
हो.
Okay start. Okay, first chance हा Shravani. Okay, second chance. Okay, and one more chance. Okay, आता किती झाले मोज श्रावणी?
एक दोन तीन
तीन आणि हा छोटासा चौथा.
चार.
ठीक आहे, काही हरकत नाही, तू प्रयत्न तर चांगला केलास. पुन्हा आहे तसं ठेव. स्वरा रेडी बेटा?
हो.
Okay start. बघूया आता स्वरांजलीला तरी जमतंय का. ओके, फर्स्ट चान्स हा Swara. Second chance. Okay, and last chance. मोज आता स्वरा, तूच मोज किती झाले.
एक दोन तीन चार.
चार. किती पाहिजेत आपल्याला?
तीन.
वेल ट्राय बेटा. भार्गवी रेडी बेटा? Okay start. Okay, first chance हा Bhargavi. Okay, second chance. Okay, and last chance. मोज आता भार्गवी किती झाले. नाही ठेवायची का तिथे? ओके, हां मोज किती झाले आता?
एक दोन तीन.
तीन झाले आणि ह्या दोन स्टिक मात्र तशाच राहिल्या. ठीक आहे, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेवा. चला, क्लासची मॉनिटर वीरू, बघू तिला जमतंय का आता. Start Veeru. Okay, first chance, second chance and last chance हा वीरू. लास्ट चान्स आहे आता वीरूचा. विचार करतीये का? ओके, बघ कुठे ठेवायचं. कुठेही ठेवलं तरी आता चालेल, कारण की तसंही कारण की तीन स्क्वेअर होणार नाहीत परफेक्ट ना. सॉरी, ट्रँगल, स्क्वेअर नाही ट्रँगल. कुठे ठेवती बघ. ठेवायचीच नाही का? ठेवायची का नाही वीरू? ओके, मोज बघा, वन टू थ्री आणि हे दोन स्टिक तशाच राहिल्या. ठीक आहे, काही हरकत नाही, आहे तसंच ठेव पुन्हा. पंकज बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. बघूया आता पंकजला जमतंय का. ओके, फर्स्ट चान्स हा पंकज. ओके, सेकंड चान्स आता.
हम्म, कुठे ठेवायची बघ, विचार कर. हम्म, ओके, तिथं ना नाही, तिथं पण नाही ठेवायची का? ओके, सेकंड चान्स झाला आहे अँड वन मोर चान्स. हा लास्ट चान्स पंकज आता. ओके, किती झाले? ही स्टिक जर व्यवस्थित ठेवली तरच तीन त्रिकोण आणि हा एक तर स्टिक तशीच राहिली. वेल ट्राय. पुन्हा आहे तसंच ठेव. श्रीराज बेटा रेडी? बघूया आता श्रीराजला जमतंय का. स्टार्ट बेटा. ओके, पहिला चान्स आहे हा श्रीराज. ओके, व्यवस्थित ठेव स्टिक. ओके, बरोबर ठेवली. फर्स्ट चान्स हा. आता सेकंड चान्स बघूया जमतोय का त्याला. Okay, and last chance. हां ठेव. Last chance. किती झाले बघा. वन टू थ्री आणि वन स्टिक तर तशीच राहिली. काही हरकत नाही बेटा. अनन्या बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स हा अनन्या. सेकंड चान्स उत्तराच्या जवळ आहे Ananya. And last chance Ananya. Oh excellent, well done Ananya, very nice. बघा अनन्यानी परफेक्ट तीन त्रिकोण तयार केलेत. One two and three. Very good. Three claps goes for Ananya.
One, two, three, one, two, three.
Well done Ananya. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.